नमस्कार, आपलं नाव?
दिलीप गजानन कबरे.
अच्छा, तुम्ही लिबर्टी गार्डन गणेशोत्सव मंडळचे एकदम सुरू प्रथमचे कार्यकर्ते आहात.
हा.
म्हणजे एक्झॅक्टली जरा सांगाल कसं काय तुमचा विचार कसा आला मूर्ती?
विचार असा, आम्ही रात्रीचे बसलेलो.
किती कुठच्या सालातली गोष्ट आहे?
1968 साल.
अच्छा, 68, 1968ची. हां हां.
तर असं आपल्या एरियात काहीच कार्यक्रम होत नाही.
बरोबर.
शिवजयंती होत नाही, काही होत नाही.
बरोबर.
तर आम्ही ठरवलं गणपती उत्सव करायचा.
बरोबर.
तर पहिल्या वर्षी काय असं
मग तुम्ही कोण कोण होता त्यावेळी? कोण कोण म्हणजे?
मनोहर कैलाजे, रवी कोपीकर आणि मी स्वतः.
अच्छा. अच्छा. अच्छा, तिघ.
तिघजण होतो.
अच्छा, आणि मग कसं काय सुरुवात झाली म्हणजे?
सुरुवात म्हणजे आम्ही कोणी सांगितलं तसबीर ठेवा.
अच्छा, हां.
या 68 साली तसबीर ठेवा आणि पूजा करा.
बरोबर. बरोबर.
पण ह्यांनी सांगितलं ना, आपण मूर्तीच आणायची.
अच्छा.
त्यावेळेस ती मूर्ती आणली आणि पैसे गोळा केले.
अच्छा, वर्गणी सगळ्या एरियामधून केली लिबर्टी गार्डनमधून.
हा, त्यावेळेस काय 1500 रुपये गोळा झाले होते.
अच्छा, त्यावेळी 19, पण 500 म्हणजे भरपूर असेल त्यावेळीचे.
1500, 1500, हा, 1500 रुपये.
1500, 1500. अच्छा, पण त्यावेळी व्हॅल्यू 1500ची भरपूर असेल ना?
हा, मग त्याच्यातले 381 रुपये बाकी राहिले.
बाकी राहिलेले. अच्छा.
हा.
आणि मग त्यावेळी अध्यक्षांनी कोण होते?
अध्यक्ष वगैरे त्यावेळेस काय निवडला नाही.
अच्छा.
नंतर मग ते निवडायला सुरुवात केली प्रोग्राम झाल्यानंतर.
अच्छा. आणि पूर्वी गणपती डॉक्टर शेणॉय यांच्या गल्लीत तिथे बसायचा.
मग हा.
तिथे बसायचा लिबर्टी गार्डनला.
हा. हा.
बरोबर. आणि आता इथे मेन चौकात आहे इकडे.
आता आता इकडे आला कसं म्हणजे बाली हाऊस आहे ना, तिकडे पण बसायचा ते समोर, शेनाय डॉक्टरांच्या समोर तिकडे बसायचा.
अच्छा, समोर, हां, बरोबर, डॉक्टर शेणॉयांच्या समोर. हां हां.
त्यावेळेस तो श्रीपाद शिरोडकर होता, तो डेकोरेशन करायचा.
अच्छा अच्छा, ओके.
हा.
अच्छा.
आणि बाकीचे असे कलाकार होते, पप्पी कपूर होता, अंकोला म्हणून होता, रमेश अंकोला म्हणून.
अच्छा. अच्छा.
हे लोक त्यावेळेस प्रोग्राम करायचे.
अच्छा, आणि मूर्तिकार कोण होते? पहिली मूर्ती कोणी साकारलेली?
मालांकर.
मालणकर म्हणून.
हा, गोरेगाव.
मालाडचेच होते?
नाही, गोरेगाव.
गोरेगावचे. अच्छा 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 अच्छा. आणि मग नंतर मग हळूहळू तुम्ही सुरुवात केली.
हा, सुरुवात.
म्हणजे मुळात तुम्ही तिघा जणांनी संकल्पना होती तुमच्या तिघांची.
हा, संकल्प केला. त्यांनी सांगितलं, ज्यांच्याकडे जो मोठा माणूस होता भाई नाडकर्णी म्हणून, त्यांनी सांगितलं तुम्ही डायरेक्ट मूर्ती आणू नका, पहिलं असं हे करा, फोटो ठेवा, पूजा करा.
अच्छा. बरोबर, हां. फोटो फ्रेम, हां.
तर आम्ही काय ते केलं नाही, डायरेक्ट मूर्ती आणली, पूजा केली.
मूर्तीच घेऊन आलात. पण त्यावेळी पहिली मूर्ती किती फुटाची होती अशी म्हणजे?
जास्ती मोठी नव्हती,
अच्छा, लहान सुबक मूर्ती होती अशी.
3 एक फुटाची होती.
3 फुटाची.
हा,
अच्छा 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 अच्छा. हां.
डॉक्टर शेनाईकडे सुभाष कुलकर्णी होता ना, त्यांनी दवाखाना वापरायला द्यायचा रात्रीचा.
अच्छा, हां, सुभाष कुलकर्णी. हां. अच्छा, डॉक्टरांची परमिशन घेऊन तुम्ही हे करायचं.
रात्रीचे आम्ही सगळे. हा हा
बरोबर बरोबर बरोबर. ते मग त्याच्यामुळे मग त्यांचं ऑफिस तुम्ही तिकडे हे करायचं मग रात्रीचं.
हा हा.
बरोबर बरोबर.
आणि नंतर आश्रय हॉटेलमध्ये मीटिंग व्हायच्या.
अच्छा, आश्रय हॉटेल त्या पूर्वीचं. हां, बरोबर बरोबर.
हा, आश्रय हॉटेलमध्ये मीटिंग व्हायच्या. नंतर आनंद जोशी, नाना शिरोडकर, साळगावकर, विश्वनाथ राणे अशी मोठी मंडळी आली मंडळ.
अच्छा. अच्छा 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 अच्छा. म्हणजे 1968ची नंतरची.
नंतर म्हणजे 69ला.
69ला एक. हां.
हा, दुसऱ्या वर्षीची गोष्ट आहे.
अच्छा अच्छा. मग हळूहळू वाढत गेले कार्यकर्ते आणि कार्यकर्ते वाढत गेले.
हळूहळू वाढत गेलं. हे दिलीप तायशेटेचे वडील होते, नरेंद्र परळीकरचे वडील होते.
अच्छा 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 अच्छा. त्यांचे वडील आणि त्यावेळी होते.
हा, वाढता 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 सगळं हे विसर्जन हे ते मोहन शेठ त्यावेळेस जास्ती हिरिरीने भाग.
आश्रय हॉटेलचे.
हा, मोहन शेठ, गिरीश भावे, तुमचा प्रशांत बुलसकर, प्रशांत बुलसकर हे हा प्रशांत एकदम लहान होता,
हां, आश्रय हॉटेल मयून शेठ, बरोबर. अच्छा अच्छा अच्छा. प्रशांत बुलेशकर. अच्छा अच्छा अच्छा
तो प्रसाद वाटायला याला त्याला हे करायचा, हेल्प करायचा.
अच्छा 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 अच्छा.
असं वाढत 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 ते हा मग 75 साली काय झालं, 75 साली सगळ्यांनी अंग काढून घेतलं मोठ्या लोकांनी.
हळूहळू कार्यकर्ते वाढत गेले मग 1975ला.
हा, एमर्जन्सी होती ना, एमर्जन्सीमध्ये गणपती विसर्जन करायला कोण तयार नाही.
हां, इमर्जन्सी. हां हां, बरोबर बरोबर.
मग मोहन शेठ, गिरीश भावे, मी या लोकांनी हा गणपती मार्वेला नेऊन विसर्जन केलं.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्ही परमिशन घेऊन गेला मग.
हा हा.
अच्छा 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 अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग हे सगळे कार्यकर्ते आले.
आता आता कार्यकर्ते जे आहेत ते आता.
हे आता जे कार्यकर्ते आहेत ना ते सगळे हा 75 सालानंतर आले.
हां हां हां. हे आता आले मग, जॉईन झाले नंतर मग 75 नंतर मग.
हा,
अच्छा अच्छा. आपल्या गणपतीला किती वर्ष झाली टोटल?
57.
57 इयर्स हा कंप्लीट झाले, बरोबर.
हा
आज आता 2024, 24ला 57 वर्ष, बरोबर.
हा, 2000.
गणपतीचं विशेष काय असं म्हणजे सांगता येईल तुम्हाला आपल्या इकडे लिबर्टी गार्डनच्या गणपतीचं?
ते सांगतो काय, जे जे लोक यायचे सांगायचे त्यांचा नवस हे झाला की ते लोक काय ना काय आणून.
हां. अच्छा, नवस पूर्ण, नवसाचा गणपती आहे म्हणजे नवस पूर्ण करणारा.
हा हा.
बरोबर बरोबर बरोबर.
अजून
आपली पहिली लिबर्टी गार्डनची मूर्ती कुठून आणली तुम्ही? एक 19 गोरेगाववरून.
गोरेगाव.
अच्छा, तिथून आणली.
हा हा, ती पहिल्यापासून तशीच आहे.
शाडूच्या मातीची सुरुवातीपासून होती. शाडूच्या मातीची आहे, म्हणजे अजूनही ती परंपरा मेंटेन केलेली आहे.
हा, चालूच आहे.
बरोबर बरोबर. आणि पहिली मूर्ती गोरेगाववर, नंतर मग?
हा, नंतर मग हळूहळू पैसे जमायला लागले. मग कोणी सांगितलं वसईचा हडकर आहे त्या, हा तिकडून, मग तिकडून ती मूर्ती चांगली वाटली.
अच्छा, मग तिथून आणली तुम्ही. पण पण त्यावेळी ट्रान्सपोर्टचं कसं काय तुम्ही ट्रक म्हणून?
ट्रान्सपोर्ट ट्रकमधूनच आणायचो आम्ही.
अच्छा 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 अच्छा.
हा,
आणि नंतर मग?
नंतर मग ते असं लांब वाटलं म्हणून मामलेदारवाडीमध्ये गरिबाची गल्ली आहे ना,
बरोबर. हो हो हो, गरीब हॉस्पिटलची गल्ली. हां.
तिकडे आहे ना गरिबाच्या मागचीच बाजूला एक बिल्डिंग आहे, तिथं आता नाव मला माहिती नाही.
अच्छा अच्छा
त्या बिल्डिंगमध्ये गणपती बनवला, पहिल्या माळ्यावर बनवला.
अच्छा अच्छा. पहिल्या माळ्यावर?
हा, पहिल्या माळ्यावर बनवला.
अच्छा. हां.
आणि तो उतरवताना एवढा प्रॉब्लेम झाला, त्या जिन्यावर झोपावं लागलं.
काय जिन्यावरून, बरोबर. अरे बापरे, एवढं म्हणजे हेवी असणार ना मूर्ती.
हा हा, मग
बरोबर बरोबर.
नंतर एक कांदिवलीला बनवली.
अच्छा, कांदिवलीला.
अच्छा.
एमर्जन्सी टायमात.
अच्छा, इमर्जन्सी असताना कांदिवली बनवली.
आणीबाणीच्या वेळेस कांदिवलीहून आणली मूर्ती.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि नंतर मग हे मिलिंद पितळे.
मिलिंद पितळे साहेब आणि तिकडून हे केलेले. बरं, मालाडला नंतर मग हे.
हो,
आता सध्याची मूर्ती आपली मागठाणे डेपो बोरलीला.
मागठाणे डेपो.
amit सावंत म्हणून ते हे करतात, मूर्तिकार आहेत. बरोबर बरोबर. धन्यवाद कबरे साहेब, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.